Audio Jungle.
भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे व अर्जुनदादा सलगर यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व धनगर बांधवांना शुभेच्छा दिल्या.
जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देतो. 299व्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवींचं जे कार्य आहे ते समाजापुढं यावं आणि अहिल्यादेवींच्या विचारांनी समाज पुढं जावा अशी समाजाला आणि सर्वांना मी प्रार्थना करतो की ज्या पद्धतीने अहिल्यादेवींनी कार्य केलं, त्यांच्या कार्यकाळात जे काम केलं की काशी विश्वेश्वराचा मंदिराचा जीर्णोद्धार असेल किंवा कन्याकुमारीपर्यंत, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, ठिकठिकाणी घाट बांधले असतील, बारवा बांधले असतील, ज्या पद्धतीने अख्ख्या देशाचं नेतृत्व करावं असं हे नेतृत्व आहे आणि ह्या नेतृत्वाकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की अहिल्यादेवींचा विचार घेऊन आपण सगळ्यांनी चालावं आणि आज ज्या मिरवणुका होणार आहेत शहरात त्याच्यात सर्व सर्व मंडळांनी सहभागी व्हावं आणि शांततेत आणि उत्साहात मिरवणुका व्हाव्यात यासाठी आपल्या सर्वांकडनं प्रयत्न व्हावेत अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय मल्हार.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त त्यांच्या कर्तृत्वास कोटी कोटी अभिवादन करण्यासाठी आज इथं जमलेला सगळा जनसमुदाय, आज या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आज अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं आज पंतप्रधान जिथे जिथे जातात, मग ते काशीला जातील किंवा राम मंदिरला जातील, अयोध्येला जातील, तर तिथं प्रत्येक ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचं कार्य कर्तृत्व त्यांना तिथं पाहायला मिळतं आहे. आज सबंध भारतामध्ये नव्हे तर भारताच्या बाहेर देखील अहिल्यादेवी होळकरांच्या कार्याचा ठसा आहे. आज संपूर्ण देशाची सत्ता जिथं असताना जेवढं कार्य आज आपले पंतप्रधान करू शकत नाही त्याहीपेक्षा जास्त अहिल्यादेवी होळकरांनी कार्य त्यांच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. अशा या कर्तृत्ववान महाराणीची देशाला आदर्श म्हणून, देशाने आदर्श म्हणून घ्यायची आवश्यकता आहे. आज या जयंतीनिमित्त मी संपूर्ण भारतवासियाकडून अहिल्यादेवी होळकरांच्या कर्तृत्वास नतमस्तक होतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या.